आमचे राळेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये 2004 पासून तर 2024 पर्यंत तब्बल 5 वेळा त्यांच्याशी मी निवडणूक त्यांच्या विरोधात लढवलेली आहे. उत्तम वक्ता आहे, उत्तम भाषण करते, उत्तम एकामेकाचे कॉमेंट्स करते बसल्यावर याची कल्पना असल्यामुळे त्यांनी आत्तापर्यंत राळेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये निवडून आल्यानंतर अनेकदा मंत्रिपद उपभोगलेलं आहे, माझ्यापेक्षाही जास्त. त्यामुळे एखादी आमदार किंवा मंत्री काम करत असेल तर ते त्यांना कधी सहन झालेलं नाही आहे. त्यामुळे आम्ही कामाच्या माध्यमातून, कार्याच्या माध्यमातून उत्तर देत असतो. हाच प्रश्न तुम्हाला आठवत असेल, 2021मध्ये त्यांनी प्रश्न उपस्थित केला होता. हे सर्व प्रकरण न्यायप्रविष्ट कोण केलं? माजी मंत्री, माजी शिक्षण मंत्री सन्माननीय वसंतरावजी पुरकेनं केलेलं असल्यामुळे आज सध्या वैफल्यग्रस्त आहे आणि काम नाही सध्या. कारण जिल्हाध्यक्ष प्रफुल्लजी चव्हाण यांनी माझ्या नेतृत्वामध्ये त्यांच्या अतिशय जवळचे काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते 100 कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून, कार्यावर विश्वास ठेवून, नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांनी प्रवेश केला असल्यामुळे सर सध्या चिंतेत आहे. त्यामुळे कदाचित तसा शब्द वापरला असेल आणि त्यांनी ही जे माझ्याबद्दल केलेले आरोप त्यांनी सिद्ध करून दाखवावं. मी कुठल्याही पनिशमेंटला तयार आहे.
सर.